सध्या सिव्हिल सर्व्हिसमध्ये जाण्याकडे अनेक तरुण मंडळींचा ओढा असतो. प्रशासकीय सेवेत दाखल का व्हायचं तर देशाची सेवा, चांगलं लाईफ, पुरेसा पगार किंवा वर्क लाईफ बॅलन्स अशी प्रत्येकाचीच वेगवेगळी कारणं असतात. पण गेल्या काही काळात अनेक तरुण ऑफिसर्स भ्रष्टाचाराच्या जाळ्यात अडकल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि आता नुकताच असाच एक प्रकार समोर आलाय. आसाम सिव्हिल सर्व्हिसमधली तरुण अधिकारी nupur bora एका मोठ्या भ्रष्टाचार घोटाळ्याच्या केंद्रस्थानी सापडली आहे. गुवाहाटी इथे जेव्हा तिच्या घरी पोलिसांनी छापा टाकला तेव्हा तिच्या घरातनं ब्याण्णव लाख रुपये कॅश आणि सुमारे एक कोटी रुपयांचे दागिने मिळाले. तर बारपेटा भागातल्या तिच्या भाड्याच्या घरातूनही पोलिसांनी दहा लाख रुपये जप्त केले. आता साहजिकच एका तरुण महिला ऑफिसरकडे इतकी बेनामी संपत्ती आली कुठून असा प्रश्न उपस्थित होतोय आणि या प्रकरणाची चर्चाही होतीय, कारण थेट आसामच्या मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात लक्ष घातलंय. मुख्यमंत्री himanta biswa sarma यांनी यावर कठोर कारवाईची घोषणा केली आहे. पण नक्की हे प्रकरण काय तेही जाणून घेणं गरजेचं आहे. nupur bora यांच्यावरील मुख्य आरोप हा अवैध जमीन हस्तांतराशी संबंधित आहे. बारपेटा इथल्या त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी सरकारी भूखंड अवैधरित्या काही मुस्लिमांच्या नावावर केल्याचा आरोप आहे. आसाममध्ये बंगाली बोलणाऱ्या मुस्लिमांना मिया मुस्लिम म्हणून ओळखलं जातं. त्यांच्यावर बेकायदेशीर स्थलांतर केल्याचा आरोप केला जातो. त्यांना या जमिनी हस्तांतरित केल्याचा आरोप आहे. आसामच्या अखिल गोगाई यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या कृषक मुक्ती संघर्ष समितीने बोरा यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली होती, ज्यात जमीन व्यवहारांसाठी रेट कार्ड ठेवल्याचा आणि दीड हजारांपासून ते दोन लाख रुपयांपर्यंत लाच स्वीकारल्याचा आरोप आहे. अल्पसंख्याक बहुल भागातल्या महसूल वर्तुळात भ्रष्टाचाराची ही सततची समस्या आहे आणि बोरा यांच्यावर आम्ही गेल्या सहा महिन्यांपासून नजर ठेवली होती, असं मुख्यमंत्री शर्मा यांनी सांगितलं. पंधरा सप्टेंबर रोजी सीएम ऑफिसच्या व्हिजिलन्स सेलने बोरा हिच्या गुवाहाटीतल्या फ्लॅट आणि बारपेटातल्या भाड्याच्या घरावर छापा टाकला. या छाप्यादरम्यान ब्याण्णव लाख रुपयांची रोख रक्कम, उच्च दर्जाचे लक्झरी घड्याळ, महागडे कपडे आणि कोट्यवधी रुपये किमतीचे सोने आणि हिरे यांचे दागिने जप्त केलेत. बारपेटातल्या घरातनं दहा लाख रुपये कॅशही जप्त करण्यात आली आहे. या पथकाने जप्त केलेल्या रकमेपैकी ही सर्वात जास्त रक्कम होती. बोरा हिच्या मालकीची दोन भूखंड आणि गुवाहाटीत तीन फ्लॅट्स असल्याचंही उघड झालंय. तिच्या उत्पन्नाच्या तुलनेत ही संपत्ती चारशे पट जास्त असल्याचं मुख्यमंत्री शर्मा यांनी सांगितलं. तसंच तिचा सहाय्यक सुरजित डेका याच्या घरावरही छापा टाकण्यात आला, जो बारपेटा महसूल कार्यालयात कार्यरत आहे आणि त्याच्यावरही अनेक जमिनी अवैधरित्या मिळवल्याचा आरोप आहे. त्याच्याकडेही बारपेटा इथे तीन मजली हवेली, महिंद्रा थार एस यू व्ही आणि अनेक लक्झरी वस्तू आढळल्या. मुख्यमंत्री hemant biswa sarma यांनी बोरा हिच्या संपत्तीवर भाष्य करताना म्हटलंय की तिची संपत्ती ही उत्पन्नाच्या तुलनेत चारशे पट जास्त आहे, त्यामुळे आम्ही तिला नोकरीवरून काढून टाकणे किंवा निलंबनापलीकडेही कायदेशीर कारवाई करणार आहोत. त्यांनी जनतेला लाच मागणाऱ्या अधिकाऱ्यांबाबत सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. विशेष सतर्कता पथकाच्या वरिष्ठ अधिकारी रोजी कलिता यांनी सांगितलं की ही अटक प्राथमिक तपासावर आधारित आहे आणि बाकी संशयितांना चौकशीसाठी बोलवलं जातंय.
आता nupur bora नेमकी कोण आहे ते जाणून घ्या. Nupur Boraचा जन्म गोलाघाट जिल्ह्यात एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये झाला होता. तिने गुवाहाटी विद्यापीठातनं इंग्रजीमध्ये डिग्री पूर्ण केली आहे आणि सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये प्रवेश घेण्यापूर्वी ती District Institute of Education and ट्रेनिंगमध्ये स्पीकर म्हणून काम करत होती. दोन हजार एकोणीसमध्ये तिने आसाम सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये सहाय्यक आयुक्त म्हणून जॉईनिंग केली आणि अरबी ऑंगलॉंगमध्ये तिची पहिली पोस्टिंग झाली. नंतर दोन हजार तेवीसमध्ये तिला बारपेटा जिल्ह्यात सर्कल ऑफिसरची जबाबदारी देण्यात आली. सध्या ती कामरूप जिल्ह्यातल्या गोराईमारी इथे सर्कल ऑफिसर या पदावर काम करत होती. नुकत्याच केलेल्या तपासात बारपेटा रोडवरील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेत झालेल्या कारवाईत तिच्या आणि तिच्या वडिलांच्या लॉकरमधून तेवीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये जप्त करण्यात आले. या प्रकरणाचा आत्ता तपास सुरू झालाय आणि इतकी संपत्ती आढळून आली आहे. तपासात अजून बऱ्याच गोष्टी समोर येतील असं बोललं जातंय. त्यामुळे या प्रकरणात पुढे काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असेल. यावर तुमची प्रतिक्रिया काय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ, अशीच माहिती जर तुम्हाला हवी असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.